जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला 11 विधानसभा मतदारसंघातील आढावा. विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला आणि मार्गदर्शक सूचनाही दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित विधानसभा निवडणूक 2024 कायदा व सुव्यवस्था आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. निवडणुका उंबरठ्यावर येऊ लागल्या. सोशल मीडियावर आमदारांचा वावर. विधानसभा निवडणूक लवकरच होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आमदारांचा सोशल मीडियावरील वावर वाढला आहे. मतदारांचे लक्ष केंद्रित करण्यासाठी बहुतांश आमदारांची टीम सोशल मीडियावर वेगवेगळे फंडे वापरत आहे. काही आमदारांचे या माध्यमाकडे साफ दुर्लक्ष असल्याचेही दिसून येते. सोलापूरकरांचा नाद हाय का? पठ्ठ्याची 7व्या क्रमांकानं देशपातळीवर निवड. तो एका सर्वसामान्य घरातला लेक. 21 सप्टेंबर रोजी लागलेल्या केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात UPSCच्या परीक्षेत त्याची निवड झाली. अशफाक मुलाणी असं या बुद्धिवंत मुलाचं नाव आहे. धनगर समाज आरक्षणासाठी आमदार राम सातपुतेंचा पुढाकार. धनगर समाजाच्या आरक्षण मागणीसाठी आमदार राम सातपुते यांनी पुढाकार घेत मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे मागणी केली आहे. महाराष्ट्रात कुठेही धनगर नाहीत. महाराष्ट्र शासनाच्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करणे योग्य आहे. यासह अनेक मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांशी त्यांनी चर्चा केली. बीडमधील बनावट नोटांचे आंतरराज्य कनेक्शन, देशद्रोहाचे कलम वाढविले. गुप्तचर यंत्रणेकडूनही चौकशी. आतापर्यंत 5 आरोपी निष्पन्न, एका अल्पवयीनसह तिघे ताब्यात. बीडमधील बनावट नोटांचे आंतरराज्य कनेक्शन असल्याचे समोर आले आहे. त्या दृष्टीने बीड पोलिसांसह गुप्तचर यंत्रणाही चौकशी करीत आहेत. या प्रकरणात आतापर्यंत 5 आरोपी निष्पन्न झाले असून एका अल्पवयीनसह तिघांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणात आता देशद्रोहाची कलमे वाढविण्यात आली आहेत. घराजवळ लावलेल्या 10 लाखांच्या जीपची चोरी. सोलापुरातील मडकी वस्ती येथील बहिणीच्या राहत्या घराजवळ लावण्यात आलेली 10 लाख रुपये किमतीची 4 चाकी जीप MH 24 BL 9264 ही चोरून नेल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुडलक मोबाईल शॉपी फोडली. लष्कर येथील गुडलक मोबाईल शॉपी फोडून चोरट्याने 70 हजारांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी मोहसिन नासीर पठाण वय 37 राहणार अमन चौक नई जिंदगी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पठाण यांची लष्कर येथे गुडलक मोबाईल शॉपी आहे.
महायुतीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री कोण होणार यापेक्षा विरोधी पक्षनेता कोण होणार याची चर्चा करावी, बाळासाहेब थोरात यांचा टोला. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आगामी विधानसभा निवडणुकीचा दाखला देत महायुती नेत्यांनी विरोधी पक्षनेता कोण याची चर्चा करावी असा टोला लगावलाय. कट्टर हिंदुत्व मान्य नसेल तर महायुतीमधून बाहेर पडा, अजित पवारांच्या एक्झिटसाठी भाजप शिंदे गटाचे चक्रव्यूह. येत्या काही दिवसांमध्ये अजित पवार नाराज होऊन महायुतीमधून बाहेर पडतील अशी चर्चा सुरू आहे. यासाठी भाजप आणि शिंदे गटानेच चक्रव्यूह रचल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार काय करणार? विधानसभेसाठी आठवलेंनी फुंकलं रणशिंग, भाजपकडे केली इतक्या जागांची मागणी, प्रकाश आंबेडकरांनाही दिली मोठी ऑफर. वंचित बहुजन आघाडीला राज्यात म्हणावे तितके यश मिळालेले नाही. आम्ही लोकसभेला 2 जागा मागितल्या होत्या, मात्र मिळाल्या नाहीत, असंही ते यावेळी म्हणाले.